दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. कोकणातील डोंगरांच्या कुशीत वसलेलं देवराम गाव नावाचं एक लहान गाव. गावाभोवती दगडी घाट, नारळाची बाग आणि रात्री समुद्राकडून येणारा भेसूर वारा. गाव इतकं जुनं की तिथल्या पिढ्यानपिढ्या लोकांनी उतारा ही प्रथा कधीपासून चालू आहे हे कोणी सांगू शकत नव्हतं. गावात म्हणायचे, उतारा फक्त नजर उतरवणे नाही, उतारा म्हणजे बांध. हा बांध जर तुटला तर संकट सुटलं. देवराम गावातले लोक अजूनही आजारी पडले, भीतीची स्वप्न पडली किंवा घरात सतत अपशकुन घडले तर उतारा करायचे. मधोमध एक मोकळं चौक होतं. तिथेच नेहमी उतार्याचे विधी केले जायचे. त्या चौकातल्या मातीवर काळे डाग होते, जणू कित्येक पिढ्यांचे उतार्यांचे अवशेष अजूनही तिथे रेंगाळत होते. रात्री त्या चौकात कोणी उभं राहायला धजावत नसे, कारण गावकऱ्यांच्या म्हणण्याने काही उतारे फक्त नजर उतरवण्यासाठी नव्हते, तर एखादं सावट कायमचं बांधून ठेवण्यासाठी केलेले होते. एका रात्री गावातल्या एका मुलावर विचित्र संकट आलं. त्याच्या शरीरावर ओरखडे उमटायला लागले, डोळे रक्ताळलेले आणि तो सतत कुजबुजत होता, ती आलीये, ती मला सोडणार नाही. गावकऱ्यांनी ठरवलं, त्याचा उतारा करायलाच हवा. लिंबू, मीठ, मिरची, अंडी सगळं आणलं गेलं. विधी सुरू झाला. पण यावेळेस काहीतरी वेगळंच घडलं. लिंबू जमिनीवर फिरल्यावर तो परत मुलाच्या छातीवर जाऊन थांबला. मिरची जळवताना धुरातून एक सावली उठली. गावकऱ्यांनी पहिल्यांदाच पाहिलं, उतारा वाईट शक्ती दूर करण्याच्या ऐवजी वाईट शक्ती बाहेर आणतोय. देवराम गावाच्या चौकात सगळे गावकरी श्वास रोखून पाहत होते. लिंबू पुन्हा पुन्हा मुलाच्या छातीवर परत येत होतं, जणू काही अदृश्य हाताने ते खेचून घेतलं होतं. उतारा करणारा मांत्रिक नामदेव काका घाबरून पुटपुटला, हे काहीतरी बरोबर नाही. इतक्या वर्षात मी कधी असं पाहिलं नाही. त्याने पटकन अंड घेतलं, मुलाच्या डोक्याभोवती फेऱ्या मारल्या आणि जमिनीवर फोडलं. अंड फुटलं, पण पांढरं पिवळं निघायचं सोडून त्यातून बाहेर आलं काळं गडद पाणी. त्या पाण्याला कुबट वास होता, जणू शेकडो वर्ष बंदिस्त असलेलं कुजबुजलेलं दलदल बाहेर येते. मुलगा अचानक थरथर कापू लागला. डोळे उलटे फिरले. त्याच्या तोंडून मानवी आवाज नव्हे तर भेसूर घरघर बाहेर आली. हा उतारा माझ्यासाठी नाही, हा उतारा मला फक्त मुक्त करायला जातोय. गावकरी घाबरून गेले. नजर काढण्याच्या ऐवजी जणू काहीतरी बाहेर येत होतं. त्या रात्री मुलाला झोप लागली नाही. तो सतत घराबाहेर धावत होता. आकाशातल्या काळ्या ढगांकडे बोट दाखवत ओरडत होता, ती सावली चौकातून बाहेर पडलीये. आता संपूर्ण गाव तिच्या तावडीत येणार.
पुढच्या दिवशी सकाळी गावभर विचित्र घटना सुरू झाल्या. एका घरात गायीचा दोर तुटून ती पळाली. दुसऱ्या घरात घरातलं पाणी विहिरीतून काळं निघू लागलं आणि घरातल्या जुन्या विहिरीत वसलेलं बायका म्हणाल्या, खूप वर्षांनी उतारा फेल झालाय. त्या रात्री चौकात ठेवलेल्या उतार्यांची वस्तू, लिंबू, मिरची आणि मीठ आपोआप राखेत बदलल्या गेल्या. देवराम गावात रात्री नेहमी शांत असायची, पण त्या दिवशी शांततेतही वेगळाच गूढपणा दडलेला होता. रात्री कुत्र्यांचं हंबरणं, कोंबड्यांचं न आवरणं आणि नारळाच्या पानातून येणारा वारा बेसूर घरघर करत होता. गावकरी उतारा फेल झाल्याची कुजबूज करत होते. सावली सुटलीय हीच एकच वाक्य सगळ्यांच्या तोंडावर रेंगाळत होती. त्या रात्री पहिली घटना घडली. गावाच्या कडेला असलेल्या शंकर काकांच्या घरात ते पाणी भरण्यासाठी अंगणात आले आणि थबकले. विहिरीच्या पाण्यात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसलं नाही. त्याऐवजी एक उंच काळी सावली त्यांच्या मागे उभी होती. क्षणभरात ती सावली पाण्याबाहेरून उडी मारण्याचे प्रयत्न करू लागली आणि शंकर काकांच्या अंगावर पडली. त्यांच्या घशातून दडपलेली किंकाळी निघाली आणि दुसऱ्या क्षणी ते जमिनीवर कोसळले. त्यांचा चेहरा जणू कोणी आतून खरडल्यासारखा झाला होता. गावात पहाटे लोक जमले. शंकर काका शुद्धीत आले, पण त्यांचे डोळे पांढरे झाले होते. ते सतत एकच वाक्य म्हणत होते, ती परत आलीय, उतार्यातून मुक्त झालीय. त्या दिवसापासून विचित्र सावलींची हालचाल दिसू लागली. एखाद्या घराच्या भिंतीवर, शेताच्या बांधावर, अगदी मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा काळी छाया फिरताना दिसायची. गावकऱ्यांना समजलं, हा काही साधारण उतारा नव्हता. कोणीतरी शेकडो वर्षांपूर्वी एका दुष्ट शक्तीला बांधून ठेवण्यासाठी उतारा केला होता आणि आता तो बांध सुटला होता. देवराम गावावर एक अदृश्य भयाचं जाळ पसरलं होतं. गावकरी सकाळी उठले तरी अंगणातल्या सावल्या सूर्यप्रकाशाच्या विरुद्ध दिसू लागल्या होत्या. शेतात कायम काम करणारे शेतकरी म्हणत, मागे कोणीतरी उभं आहे असं वाटतं, पण मागे वळल्यावर कोणीच नसतं. गावातल्या चौकातल्या झाडाखाली लहान मुलं खेळत असताना अचानक एक मुलगा जोराने ओरडला, माझ्या मागे कोणी उभं आहे. आणि पुढच्या क्षणी त्याला कोणीतरी ओढल्यासारखं चौकाच्या काळ्या मातीवरून घसरत नेत होतं. गावकरी धावत आले, पण मुलाच्या शरीरावर राख आणि गरम भस्म चिकटलं होतं. जणू कोणीतरी जळत्या भट्टीतून खेचून आणलं होतं. तेव्हा गावात सागर आला. गावात जन्मलेला, पण नोकरीसाठी मुंबईला गेलेला तरुण. आई आजारी असल्यामुळे तो परत गावात आला होता. गावात पाऊल टाकताच त्याला विचित्र जाणवलं. हवेचा भार जड झाला होता. पानं हलत नव्हती आणि कुत्री शेपटी आत घेऊन वा वावरत होते. त्याच्या आईने त्याला सगळं सांगितलं.
बाळा, उतारा फेल झालाय. सावली गावभर पसरते. कोणीही सुरक्षित नाही. सागर सुरुवातीला या गोष्टींवर विश्वास ठेवायला तयार नव्हता. पण रात्री त्याच्या घरातच पहिली घटना घडली. आई झोपली होती. राज दिवा बंद केला आणि खिडकीतून चांदणं घरात पडत होतं. त्याला स्पष्ट दिसलं, भिंतींवर त्याचं स्वतःचं सावट नाहीये, पण एक उंच वेडसर वाकडं सावट भिंतीवर सरकत होतं. सागरने मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. पण सावली मात्र त्याच्याकडे बघत होती. त्याच्या कानाशी कुजबूज करू लागली, तू आलास, आता खरी कहाणी सुरू होईल. राजने चौकातल्या जुन्या ओसाड मंदिरात गावच्या वृद्धांशी चर्चा केली. नामदेव काकांनी कुजबुजत सांगितलं, ही साधी सावली नाही रे. शेकडो वर्षांपूर्वी गावातल्या एका दुष्ट बाईला, म्हणजेच काळी माई म्हणायचे तिला, तिचं सावट इतकं भयंकर होतं की पूर्ण गाव संपवायची ताकद होती तिच्यात. तेव्हा गावकऱ्यांनी एका मोठ्या उतार्याने तिला बांधलं. गावाच्या मध्यभागी चौकातला उतारा फक्त नजर उतरवण्यासाठी नव्हता, तो म्हणजे काळ्या माईचं सावट कैद करून ठेवलेलं होतं. पण उतारा आता फेल झाल्यामुळे तो बाण सैल होऊ लागला होता. गावभरच्या सावल्या जड होत होत गेल्या. प्रत्येक घरात अंधार वाढत होता. रात्री दिवा लावला तरी प्रकाश सावलीला छेद देऊ शकत नव्हता. त्या रात्री गावकऱ्यांनी शेवटचा प्रयत्न केला. सगळे पुन्हा चौकात जमले. लिंबू, मिरच्या, अंडी, मीठ घेऊन सगळं आणलं गेलं. नामदेव काकांनी डोळे मिटून मंत्रोच्चार सुरू केला. अचानक जमिनीवर ठिणग्या पडायला लागल्या. उतार्यातल्या वस्तू जणू जिवंत होऊन इकडून तिकडे हलायला लागल्या. अंड हवेत उडालं, लिंबू स्वतःहून फाटलं आणि मिरच्यातून धूर निघायला लागला. धुरातून एक आकृती तयार झाली. उंच, काळसर, डोळ्यात ज्वाळा आणि केस वाऱ्यासारखे उडणारे. ती आकृती थेट गावकऱ्यांकडे वळली आणि गरजली, शतकानुशतकं मला या उतार्याने कैद ठेवलं. आज तुम्ही स्वतः मला मुक्त केलं आहे. गावकऱ्यांनी पळ काढला, पण चौकाच्या चारही दिशांना अदृश्य भिंतीसारखी छाया पसरली होती. कोणी बाहेर पडू शकलं नाही. सागर मात्र चौकाच्या मध्यभागी उभा होता. त्याच्या कानाशी पुन्हा तीच कुजबूज आली, तूच आहेस माझी किल्ली. तुझ्याशिवाय मी पूर्ण होऊ शकत नाही. देवराम गावाच्या चौकात ती प्रचंड सावली उभी होती. गावकरी घाबरून पळत होते, पण कोणीही चौकाबाहेर जाऊ शकत नव्हतं. जणू चारही दिशांना काळ्या भिंतींनी बांधलं होतं. सावली हसत होती, डोळ्यात अंगार चमकत होते. ती थेट सागरकडे चालली. तू आलास म्हणूनच मी मुक्त झाले. आता तूच माझ्या पूर्ण होण्याचा मार्ग आहेस. सागरने धीर करून विचारलं, मी? माझ्याशी तुझा काय संबंध?
सावली मोठ्याने म्हणाली, मी काळी माई आणि तू माझ्या रक्ताचा वारस. तुझ्या पूर्वजांनी मला इथे कैद केलं, पण त्यासाठी त्यांनी स्वतःचं रक्त माझ्याशी जोडून ठेवलं. म्हणूनच मी पूर्ण मुक्त व्हायला तुलाच लागणार आहे. गावकरी हादरले. सागर म्हणजेच त्या उताऱ्याचा इतिहासाचा तुकडा होता. त्याच्या जन्मापासूनच तो या खेळाचा भाग होता. सागरच्या अचानक लक्षात आलं, त्याच्या आईने कधीही त्याला वडिलांविषयी सांगितलं नव्हतं. ती नेहमी म्हणायची, तू आमच्या घरातला उतारा आहेस बाळा. तो फक्त प्रेमाने घेतलेला वाक्प्रचार नाही, तर खरी भीषण सत्यता होती. राज स्वतः एक जिवंत उतारा होता. त्याचं अस्तित्वच त्या दुष्ट शक्तीला बांधून ठेवण्यासाठी होतं. त्या क्षणी राजच्या समोर दोनच मार्ग होते, स्वतःला सावलीकडे सोपवणं आणि संपूर्ण गावाचा नाश होऊ देणं, किंवा स्वतःच त्याचा त्याग करून पुन्हा एकदा उतारा बनणं. त्याने डोळे मिटले आणि चौकाच्या मातीवर रक्ताचे तीन थेंब टाकले. भयंकर गर्जना झाली. सावली किंचाळली. गावाच्या चारही दिशांना राखेचे वादळ उठले आणि पुढच्या क्षणी सागरचं शरीर चौकातल्या राखेत मिसळून गेलं. गावात शांतता पसरली. सावलीही नाहीशी झाली. गावकरी वाचले, पण त्या राखेतून एक कुजबूज अजूनही ऐकू येत होती. हा उतारा कायमचा नाही. जोपर्यंत रक्त पुढच्या पिढीत वाहतंय तोपर्यंत मी पुन्हा येईन. गावकरी हादरून उभे होते, कारण सागर गेला होता, पण त्याची आई अजूनही जिवंत होती आणि तिच्या पोटात एक नवीन जीव धडधडत होता.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.